नमस्कार. पंकज खूपच विचित्रसारखा निरूपा आणि सुधाकर जवळ बोलत असतो. तो म्हणत असतो, जर का माझं करिअर झालं तर मी सुद्धा तुम्हाला तिकडे घेऊन जाईन ना. तुम्हाला का समजत नाही आहे? मम्मा, पप्पा, अहो समजून घ्या ना. मला चौदा लाख रुपये द्या, मी कायमचा लंडनला जातो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काहीही झालं तरी तुला चौदा लाख रुपये मिळणार नाहीत. तेव्हा लगेच पंकज बोलतो, माझंच नशीब फुटकं की तुमच्यासारख्या भिकाऱ्यांच्या पोटी मी जन्म घेतला. तो जर का घेतलाच नसता तर ही वेळ माझ्यावरती आली नसती. आता मात्र मी बघेन काय करायचं ते. तेव्हा मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो, तर निरूपा आणि सुधाकरला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेला लगेच सत्या मोठ्याने बोलतो, पंकज, पंकज थांब. पण पंकज मात्र तिथून तावातावाने निघून गेलेला असतो. तेव्हा मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. सत्या म्हणत असतो, पंकज मी तुला शांतपणे जगू देणार नाही. आधी तू माझ्या बायकोला नावं ठेवायचास आणि आता तू जे काही केलंस ना ते चुकीचं केलंस आणि त्यासाठी तर मी तुला शिक्षा करणारच. पंकज, मी आता शांत नाही बसणार, आता तू बघ मी काय करतो ते. तेव्हा मात्र पंकजची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच पंकज मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही. किती काही झालं तरी सुद्धा मला आता शांत बसायचं नाही, मला काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, पंकज पण काय करणार आहेस तू? अरे जरा विचार कर, काय करणार आहेस तू? तेव्हा पंकज बोलतो, काहीही करेन. तेव्हा लगेच देविका बोलते, एकच पर्याय आहे आपल्याकडे, तो जर का पर्याय नीट विचार करून केलास ना तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका असं बोलताच पंकज बोलतो, कोणता पर्याय? देविका तू फक्त मला सांग कोणता पर्याय, तू जर का मला सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच देविका बोलते, पर्याय खरंच सांगू पंकज, खरंच तू त्या पर्यायाचा विचार करशील? तेव्हा लगेच पंकज बोलतो, बोल ना. आणि देविका सांकेतिक भाषेमध्ये पंकजला काहीतरी सांगत असते. ते ऐकल्यानंतर पंकज बोलतो, काय बोलतेस तू, कळतंय का तुला? जरा तरी विचार कर, जरा तरी, मला कळतच नाहीये की तुझं काय चाललंय ते. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच आपल्याला असं पाहायला मिळतं, पंकज बोलतो, देविका हे जर का मी केलं आणि उद्या जर का तो प्लॅन सक्सेस झाला आणि आपण दोघं कायमचं लंडनला गेलो तर? त्यावेळेला देविका बोलते, तर एकदम बरंच होईल ना पंकज, मला लंडनला कायमचं जायचंच आहे, मला इथे नाही राहायचं, मुळात मला इथे राहायची सवयच नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बेबी बेबी तू काळजी नको करूस, आपण लवकरच जाऊ.
देविका स्वतःशीच बोलत असते, पंकज काही झालं तरी इथून मला निघायचं आहे, म्हणजे माझं सत्य कधीच तुझ्या समोर येणार नाही. तर इकडे मीरा सत्याला म्हणत असते, अहो कशाला तुम्ही एवढी काळजी करताय, सोडा सगळे विचार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, तुम्ही फक्त स्वतःचा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, तुला कळतंय तू काय बोलतेस ते? धूमकेतू, अगं त्या माणसाने आधी तुझा अपमान केलाच, पण आता माझ्या आई वडिलांचा अपमान केला. धूमकेतू, मी कसा शांत राहू तूच सांग ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला सगळं कळतंय, पण एक गोष्ट मात्र तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही काय वागताय, मला खरंच तुमच्या या गोष्टींचा ना त्रास होतोय, प्लीज प्लीज या सर्व गोष्टींचा विचार करा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, पुरे, हे बघा मीरा आणि सत्या, तुम्ही उगाचच आमच्या कोणत्याही गोष्टींमध्ये लुडबुड करायची गरज नाही, तुम्ही जर का आमच्यापासून लांब राहिलात ना तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा देविकाला बोलते, देविका आम्हाला सुद्धा तुझ्या कोणत्याच गोष्टींमध्ये पडायची गरज वाटत नाही, आता तू जे काही करतेस ना देविका ते चुकीचं करतेस आणि यासाठी मी तुला माफ करणार नाही. देविका मला हा विषय वाढवायचा नाहीये, प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड सुरू असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मीरा सत्याला म्हणत असते, काहीही करून यांचा बंदोबस्त करायला पाहिजे. इकडे रात्रीच्या वेळी पंकज निरूपाच्या रूममध्ये गेलेला असतो आणि त्याने अलगद कपाट उघडलेलं असतं. कपाटामधली तिजोरी उघडून त्याने घराचे पेपर्स काढलेले असतात आणि तो घराचे पेपर्स मिळाल्यावरती स्वतःशीच बोलतो, पप्पा मम्मा सॉरी, पण काय करणार, गोड बोलून जर का तुम्ही ऐकतच नसाल तर माझासुद्धा पर्याय नाही, माझ्यासुद्धा हातात काहीच नाही आणि म्हणूनच कदाचित मी आता जे काही ठरवलंय तेच करणार. पप्पा खरंच सॉरी, पण मला लंडनला जायचं आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकतो. आणि पंकज तिथून त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो. तेवढ्यात मात्र मोठ्यानी मीरा आणि सत्यजित एकमेकांशी बोलत असतात. हा पंकज एवढ्या रात्री आईबाबांच्या रूममध्ये काय करत होता? तेव्हा लगेच सत्या बोलतो, आता याला दाखवणार सत्यागिरी. हा पंकज अतिच उडतोय ना, नाही ना त्याला त्याची लायकी दाखवली तर नावाचा नावाचा सत्या नाही मी. आता तुम्ही सर्वांनी बघाच मी काय काय करतो ते. आणि त्याची खूपच चिडचिड सुरू असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की पंकज त्याच्या बेडरूममध्ये आल्यानंतर देविकाला म्हणतो, बेबी तू सांगितल्याप्रमाणे घराचे पेपर्स मी माझ्या ताब्यात आणलेत, आता काय करायचं? तेव्हा लगेच देविका म्हणते, आपल्याकडे पर्यायच नाही, आपण हे घराचे पेपर्स एका कोणत्या तरी मोठ्या मा व्यक्तीला देऊया आणि हे घर कायमचं विकून टाकूया.
तेव्हा लगेच पंकज बोलतो, आपण जाऊ लंडनला, पण यांचं काय? तेव्हा लगेच देविका बोलते, यांचा कशाला विचार करायला पाहिजे आपण? तुझ्या करिअरचा जर का ती लोकं विचार करत नसतील तर तू तू कशाला त्या लोकांचा विचार करतोयस? तेव्हा मात्र मोठ्यानी देविका असं बोलताच पंकज बोलतो, अगं हो, एक वेळ त्या सत्या, मीरा, रवी आणि रियाचा मी विचार करणार नाही, पण मम्मा आणि पप्पांचं काय? तेव्हा लगेच देविका बोलते, तुझे तेच मम्मी पप्पा जर का तुझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिले असते तर आपल्याला हे सर्व करता आलं असतं, आपल्याला हे सर्व करायची गरजच लागली नसती. तेव्हा लगेच मीरा बोलते, ह्या दोघांचं काय चाललंय? म्हणजे या पंकजने घराचे पेपर्स आणलेत, एवढ्या खालच्या थराला पंकज उतरलाय, खरंच कमाल आहे याची. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं हा काहीही करू शकतो, कारण हा बावळट आहे बावळट. मला तर कळून चुकलंय की हा काय लायकीचा आहे ते. तेव्हा मात्र मोठ्यानी सत्या बोलतो, आता तू बघ मी काय करतो ते. आता नाही ना यांना यांची लायकी दाखवली तर बघ. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, हे बघा तुम्ही काहीही करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की या गोष्टीचा त्रास आई बाबांना होता कामा नये, नाहीतर उगाचच ती दोघंही काळजी करतील. तेव्हा लगेच मीरा मोठ्यानी बोलते, खरंच या माणसांना त्यांची लायकी दाखवलीच पाहिजे. ही माणसं ज्या पद्धतीने वागतायत ना ती पद्धत बघता यांना जर का यांची लायकी दाखवली नाही तर मात्र ही काहीही करतील. तेव्हा मात्र सत्या बोलतो, घाबरायची गरज नाही धूमकेतू, मी आहे ना, मी त्यांना काहीही करू देणार नाही आणि मला तर आता हा विषयच नाही वाढवायचा. आता तू फक्त बघ मी काय करतो ते. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही जे काही कराल ना ते नीट विचार करून करा, नाहीतर उगाचच गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, गोष्टी हाताबाहेर जाणार नाहीत तर एकेकाला आता धडाच शिकवेन आणि तो कसा शिकवेन ना ते तुम्हीच बघा. तेव्हा मात्र मीराची खूपच चिडचिड झालेली असते. मीरा स्वतःचीच म्हणत असते, कोणता लेक आपल्या आई वडिलांसोबत असं काहीतरी करू शकतो? खरंच कमाल आहे यांची, यांना तर मी माफ करणारच नाही आणि मला तर यांना माफ करायचंच नाही आहे. आता मात्र एकेकाला एकेकाची लायकी दाखवायची आहे. त्यावेळेला मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते.
त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, आता मिशन पंकज आणि देविका कायमचा क्लोज करायचा. तर इकडे सकाळी सकाळी पंकज घराबाहेर निघालेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्याने सत्या बोलतो, काय रे पंकज कुठे निघालास? तेव्हा लगेच पंकज बोलतो, तुला काय करायचं आहे, मी कुठेही जाईन काहीही करेन, तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही, तू फक्त तुझं बघ. त्यावेळेला मात्र लगेच पंकज बोलतो, कळलं का मी काय बोललो ते? तेव्हा लगेच सत्या बोलतो, अरे माझं काहीच म्हणणं नाही, अरे असा का विचार करतोयस तू? अरे तू फक्त माझा विचार कर, मला काय म्हणायचं आहे त्याचा विचार कर, बाकी कसलाही विचार करू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, आता काय आम्ही घरात असताना सगळ्यांना सांगून जायचं का आम्ही कुठे जातोय आणि काय करतोय ते? नाही तसं असेल तर तसं सांगा, तुम्हाला सर्व गोष्टी सांगतो आणि मगच घराबाहेर पाऊल ठेवतो. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अगं देविका एवढा कशाला विषय ताणतेस? अगं त्यांनी काय विचारलं, तुम्ही कुणीकडे चालला आहात, सहजच विचारलं. तेव्हा लगेच देविका बोलते, पण बाबा प्रत्येक वेळेला आमच्या बाबतीतच हेरगिरी का? तुम्हाला असं वाटतं का बाबा की आम्ही काहीतरी चुकीचं करतोय? प्लीज बाबा प्लीज उत्तर द्या. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, देविका बाबांना प्रश्न विचारणं एवढी तू मोठी नाही आहेस, आणि एक गोष्ट लक्षात ठेव देविका, या अशा पद्धतीने बाबांशी बोलायचं नाही, नाहीतर कानपाड फोडायला सुद्धा मी मागे पुढे पाहणार नाही. देविका आजपर्यंत मी सगळं काही सहन केलं, पण आता नाही हा, आता मात्र तुझं थोबाड बंद ठेवायचं देविका. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय मला वाढवायचाच नाहीये आणि प्लीज हा विषय इथल्या इथे चालू ठेवायचा, तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा आणि मी मात्र आता या घरातून बाहेर पडणारच. पंकज चल. आणि ती दोघं जणही घरातून बाहेर पडलेले असतात. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, हे बघा मीरा आणि सत्या, तुम्हाला दोघांना असं वाटत असेल की मी पंकजला काही बाई बोलते याचा अर्थ मी त्याच्या विरोधात आहे असं नाही, पण त्याला चौदा लाख रुपये देण्याची माझी इच्छा नाही, पण तुम्ही त्याच्याशी अशा पद्धतीने वागलेलं मला सहन होणार नाही आणि तुम्ही अशा पद्धतीने न वागलेलंच बरं. तेव्हा मात्र मीरा बोलते, सासूबाई आम्हाला पंकजचं खरंच चेहरा तुमच्या समोर आणायचा आहे आणि जोपर्यंत खरा चेहरा पंकजचा तुमच्या समोर येत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. तुम्हाला जे वाटतं ते बोला, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा आता मात्र सगळ्याच गोष्टी व्यवस्थितच होतील आणि लवकरच सगळ्या गोष्टी नीट होणारच आहेत. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते.
त्याच वेळेला लगेच मोठ्याने पंकज बोलतो, पुरे, काही झालं ना देविका तरी आपलं हे काम मात्र पूर्ण करायचं आहे. तेव्हा लगेच देविका बोलते, तर इकडे निरूपा म्हणत असते, मीरा तुझं म्हणणं तरी काय आहे ते मला सांग.
हो.
तेव्हा लगेच मीरा मोठ्याने बोलते, सांगू तुम्हाला माझं म्हणणं काय आहे ते? तुम्हाला खरंच पटेल? तुम्हाला जर का खरंच पटणार असेल तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. सासूबाई बोला ना, विश्वास बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्याने निरूपा बोलते, तू खोटं बोलणार नाहीस हे खरं आहे आणि तू कधीच खोटं बोलू शकत नाहीस याची मला खात्री आहे, त्यामुळे जे काही आहे ते स्पष्टपणे बोल. तेव्हा मात्र सत्या बोलतो, मी सांगतो ना, काल रात्री हा तुझा बबड्या तुझ्या रूममध्ये नकळत शिरला होता आणि तुझ्या त्या तिजोरीमधना त्याने घराचे पेपर्स काढले. तेव्हा मात्र निरूपा बोलते, सत्या उगाच येईल ते बोलू नकोस, काय बोलतोयस तू, कळतंय का? माझ्या पंकजवरती तू चोरीचा आळ घेतोयस. तेव्हा लगेच मीरा बोलते, म्हणून तर तुम्हाला विचारलं सासूबाई, आमच्यावरती विश्वास बसेल का? पण तुमचा मात्र आमच्यावरती विश्वासच नसेल तर आम्ही काय करायचं? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, एक एक मिनिट निरूपा, अगं ती जर का दोघं बोलताय तर एकदा शहानिशा तरी करून घे ना, बघ ना तुझ्या रूममध्ये जाऊन खरोखर पैसे आहेत की नाही, जर का तू बघितलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मीरा खूपच चिडचिड करत असते आणि तेवढ्यात मात्र निरूपा बोलते, बघते ना, आणि जर का घराचे पेपर्स तिजोरीमध्ये असतीलच तर मात्र तुम्हाला दोघांना मी सोडणार नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, निरूपा आधी चेक जा कर आणि नंतर मग उगाच बोल. निरूपा तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस. तेव्हा मात्र निरूपा बोलते, पुरे, तुम्हाला काय करायचंय ते करा, पण आत्ता मात्र मी शांत बसणार नाही. कितीही काही झालं तरी सुद्धा आता गोष्टी तुमच्या सर्वांसमोर येणारच आणि त्या अशा तशा नाही तर बघा कशा येतात त्या. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच देविका बोलते, काय चाललंय तुमचं, कशावरनं तुम्ही वाद घालताय? तेव्हा लगेच निरूपा बोलते, काही नाही, तुझा तुझी कामं कर आणि तुझा उपवास आहे लक्षात ठेव. आणि देविकाला थोडक्यात निरूपाने तिथून पाकटवलेलं असतं. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की देविका तिच्या बेडरूममध्ये आलेली असते आणि ती बोलत असते, किती दिवस ही सर्व नाटकं, फक्त चार दिवस, चार दिवसानंतर आम्ही मात्र इथून कायमचे दूर गेलो असणार, मग कसलं व्रत आणि कसलं काय, माझ्या वडिलांचा सुद्धा प्रश्न येणार नाही आणि कधीच आम्हाला तुम्हाला सर्वांना भेटायची गरज लागणार नाही. फक्त एकदाच हे पंकजचं काम होऊ देत, मग मात्र आम्ही दोघं इथून निघालोच. तर इकडे निरूपाने येऊन तिच्या रूममध्ये तिजोरी चेक केलेली असते, पण तिजोरीमध्ये घराचे पेपर्स नसतात. हे बघून निरूपाला धक्काच बसतो. निरूपा लगेच सत्याजवळ धावत येते आणि म्हणते, सत्या तू बोलतोयस ते खरं आहे, अरे घरात तिजोरीत पैसेच नाही आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, मी का खोटं बोलेन निरूपा, आणि मला खोटं बोलून तसंही काय मिळणार आहे? निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, प-, तो पंकज आहे ना लय पोचलेला आहे आणि तुझा मात्र त्याच्यावरती विश्वास आहे. निरूपा मला कळतच नाही तुझ्याशी कसं वागायचं ते. तेव्हा मात्र निरूपा बोलते, मला समजत नाही माझं काय चाललंय ते, पण आता मात्र मला हा विषय नाही वाढवायचा, हा विषय मात्र मला इथल्या इथे बंद करायचा आहे आणि लवकरात लवकर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, प्लीज प्लीज हे सर्व बंद करा. तेव्हा मात्र लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं त्या पंकजच्या हातात घराचे पेपर्स आहेत, कळतंय का तुला? तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप तू त्या गोष्टीची काळजी करू नकोस, त्या पंकजला कसा धडा शिकवायचा ना ते मी बघते. तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव बाप, काही झालं तरी सुद्धा त्या पंकजला या गोष्टीची भनक नाही लागली पाहिजे की आपल्याला सर्व माहिती आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो आता मात्र मी पंकजला कधीच माफ करणार नाही, आता मात्र मी पंकजला तिची लायकी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते आणि त्याच वेळेला लगेच देविका बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, एकदा फक्त आमचं हे डील फायनल होऊ दे आणि आम्हाला इथून निसटू देत, मग काय करायचंय ते करू देत ह्यांना. पण हा पंकजचा सुद्धा फोन येत नाही, काय करू मी आता तर मला समजतच नाहीये. पण आता मात्र मी शांत नाही बसणार, लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निसटल्यासारखंच आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्या आणि मीरा पंकजला घर व-, विकण्यापासून थांबवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.